चालेल. व्यासपीठ आताचं आधीचं आणि सगळ्यांचे आभार मानून मी माझं थोडक्यात निवेदन सांग करतो. मला एक गोष्ट सांगायची आहे आणि शिक विद्यार्थ्यांना गोष्टी आवडतातच, शिक्षकांना आवडतीलच. आणि ही गोष्ट एका कार्टून मधली आहे. त्या कार्टून मध्ये काय होतं, एक एक मोठा धनाढ्य व्यक्ती असतो, त्याला दोन मुलं असतात, त्याच्याकडे खूप पैसा असतो, पण तो आता व्यक्ती मरणाला टेकला असतो, आता त्याचं काही खरं नाही, त्याला असं वाटतं आणि आता माझी सगळी प्रॉपर्टी मी माझ्या दोन मुलांकडे द्यावी असं तो ठरवतो. आणि तो दोघां दोन मुलांमध्ये त्याची प्रॉपर्टी आणि पैसा सगळा अर्धा अर्धा वाटतो आणि त्यांना म्हणतो, मी तुम्हाला तीन नियम सांगतो, त्या तीन नियमांचं पालन केलं की तुम्ही मोठे व्हाल किंवा तुम्ही टिकवून ठेवू शकाल. मग ते तीन नियम कोणते? पहिला नियम म्हणजे तुम्ही प्रत्येक शहरात तुमचं घर बांधा, प्रत्येक शहरात तुमचं घर असावं, तुम्ही चवीनं खावं आणि तुम्ही आरामात राहावं, आरामात झोपावं, असे तीन नियम सांगतो आणि त्यांची प्रॉपर्टी दोघांमध्ये वाटतो. तो जो पहिला मुलगा असतो तो काय करतो, प्रत्येक शहरात तुमचं घर असावं म्हणून तो जिथे जिथे त्याचं काम असते त्या ठिकाणी आपलं घर बांधायला सुरुवात करतो. भरभराट प्रॉपर्टी असते, सुरुवात करतो, बांधायला लागतो. दुसरं, चवीनं खा. तो देशभरातले चांगले चांगले पदार्थ, चांगले चांगले आचारी बनवून खातो आणि त्याचा वापर करायला लागतो. आणि तिसरं, आरामात झोपा. म्हणून तो काय करतो, भारतातला सगळ्यात चांगला असा आरामदायी बेड, मोठा हॉल, झोपायची व्यवस्था सगळी करतो आणि असा स्वतःचा पैसा खर्च करतो. काही वर्षानंतर तो कंगाल होतो, अक्षरशः कंगाल होतो. आणि त्यात त्याचा दुसरा भाऊ असतो, त्याचा बिझनेस दुपटी तिपटीने वाढतो. म्हणजे तू काय केलंस असं वेगळं, मी तर कंगाल झालो, तू एवढा बांधला. तो म्हणलं, तू बाबांचे जे काही सल्ले होते, नियम, ते व्यवस्थित पाळले नाही. म्हणजे व्यवस्थित पाळले नाही. त्यांनी सांगितलं प्रत्येक शहरात घर असावं. तो म्हणतो प्रत्येक शहरात घर असावं म्हणजे घर बांधावं नाही, प्रत्येक शहरात असा एखादा माणूस तयार कर ज्याच्याकडे जाऊन तू राहू शकशील, म्हणजे तुला तिथं जाऊन खर्च करायची गरज पडणार नाही. चवीला खावं म्हणजे तू जे एवढं काम कर दिवसभर आणि कामात एवढा गुंतून राहा, भूक लागेपर्यंत जेवू नकोस, म्हणजे जे काही खाशील ते तुला चवीला खाशील. आणि आरामात झोप, म्हणजे तू एवढी मेहनत कर, एवढी मेहनत कर रात्री की तुला चटईवर झोपायला सांगितलं तर तू लवकर झोपशील.
तर असे त्याचे तीन नियम आणि अशा त्याच्या वेगवेगळे अर्थ दोन मुलांनी लावले. सांगायचा अर्थ काय इथे, जर वडिलांनी असं कोणाला तरी गायडन्स जरी केलं तरी आपल्या आपण एक व्यक्ती म्हणून, विद्यार्थी म्हणून, युवक म्हणून त्याचे कसं इंटरप्रिटेशन करतो ह्याचं कौशल्य, ह्याची समज आपल्याकडे असणं आवश्यक आहे. मग ती समज आता कशी व्हायची? आता श्रीकांत सरांचं उदाहरण घेतलं, त्यांनी सांगितलं की त्यांनी शेळी पाळल्या, बकऱ्या पाळल्या, स्वतःचा व्यवसाय केला. आणि आपण बऱ्याचदा असं म्हणतो की एक विशिष्ट समाजाचे लोकच व्यवसाय करू शकतात, इतर समाजाचे लोक व्यवसाय काही करू शकत नाही. ह्याचं बरंचसं कारण असं आहे, कारण ते त्यांच्या पूर्वीच्या सगळ्या जीवनामध्ये त्यांनी हे अनुभवलं आहे. कोणी दुकानावर काम केलंय, कोणी स्वतःचा बिझनेस केलाय, कोणी कुठे शेती शेतीमध्ये इंटरेस्ट केलाय. तर ही कौशल्य ही जी आहे ही शाळेच्या बाहेर मिळणार. सकाळी पण एक विषय झाला, शाळा बाह्य, शाळेच्या बाहेर काय शिकायचं, हे जे शाळेच्या शिक्षणाच्या बाहेर जी कौशल्य मिळतात ती सर्वांना मिळत नाही. ती मिळण्यासाठी खूप प्रयत्न करायला लागतो. कोणाच्या तरी व्यवस्था त्याच्याबद्दल कोणाच्या तरी पालकांनी कोणतातरी व्यवसाय केला असला पाहिजे, कोणावर तरी अशी परिस्थिती आली पाहिजे की त्यातून ते शिकतील. पण आताचा जो राष्ट्रीय शिक्षण आराखडा आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणा, नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क म्हणा, याच्या दुसऱ्या तिसऱ्या पानावरच सरांनी पण सांगितलं मगाशी की तुम्ही वाचा एकदा, त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या पानावरच लिहिलंय की विद्यार्थ्यांकडे कोणती कौशल्य आणि कोणत्या व्हॅल्यूज ह्या त्यांच्या शिक्षणामध्ये मिळाल्या पाहिजे. तर ह्याच्यामध्ये हे सगळंच क्रिटिकल थिंकिंग म्हणू द्या, कम्युनिकेशन म्हणू द्या, फायनान्स म्हणू द्या, हे सगळं त्याच्यामध्ये मेन्शन आहे. आणि सांगायचा अर्थ की हे शिक्षण आणि द्यायचं आहे. आता हे कोणाच्या मुलांच्या चान्सवर किंवा त्यांच्या त्यांना मिळेल तेव्हा ते घेतील किंवा ते मेहनत करतील त्यांना मिळेल ही कौशल्य, असं चालता येणार नाही. म्हणून आपल्या शिक्षणाचा जो अर्थ जे उद्देश सांगितलाय त्याच्यामध्ये सगळं मेन्शन केलंय. ते कसं द्यायचं, ही कौशल्य मुलांना द्यायची तर कशी द्यायची, ह्याच्यासाठी खूप सारे माध्यम आहेत. आणि त्यातले खूप महत्वाचं माध्यम जे आपल्या माने सरांच्या मदतीने आपल्या शाळेत सुद्धा सुरू आहे, महाराष्ट्रातल्या शंभरच्या वर गावात शाळांमध्ये, देशभरातल्या तेरा हजार शाळांमध्ये सुरू आहे, ते म्हणजे व्यवसाय शिक्षण. आणि व्यवसाय शिक्षण जर मुलांपर्यंत पोहोचू शकलं तर मुलांना हे सगळे घटक समजायला मदत होईल. आता आपण व्यवसाय शिक्षण तर माहिती आहे, म्हणजे बऱ्याचशा लोकांना त्याचं महत्व पण माहिती आहे, पण माझा एक विषयाकडे येतो तो म्हणजे बहुविध कौशल्य. हे मल्टी स्किल काय आहे, मल्टिपल स्किल्स का आवश्यक आहे? मी उदाहरण एक सांगतो, जर आज एका वर्गामध्ये आपल्याला भूमिती शिकायची आहे, फिजिक्स शिकायचं आहे, बायोलॉजी शिकायचं आहे, जिओग्राफी भूगोल शिकायचा आहे, याच्यासाठी चार वेगवेगळे वर्ग घ्यायला लागतात. पण जर त्या वर्गात एक चेअर बनवली गेली, एक खुर्ची बनवली गेली, तर त्या खुर्चीच्या मापाच्या आधारे भूमिती शिकता येते. खुर्चीत कोणतं लाकूड वापरलं याच्या आधारे भूगोल शिकता येतो, शेती शिकता येते. खुर्चीच्या खुर्चीला कोणता केमिकल लावायचं, कोणता पेंट लावायचा याच्यावरनं केमिस्ट्री माहिती पडू शकतं. त्या खुर्चीवर किती वजन ठेवायचं याच्यावर फिजिक्स माहिती पडू शकतं. एक कृती ज्यांनी चार पाच विषयांना हात घातला आणि चार पाच विषयांची माहिती एका कृतीमध्ये मिळू शकते. अशा जर वेगवेगळ्या कृती आपण घेतल्या, जसं आपण आता जो तुम्ही बहुधा कौशल्याची लॅब खाली आहे ती बघितली असेल, त्याच्यामध्ये सहा वेगवेगळ्या प्रकारचे कौशल्य दिली जातात मुलांना. इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, त्यानंतर होम सायन्स म्हणजे गृहविज्ञान, कृषी, कृषी उद्यानिकी त्याच्यामध्ये आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जी कौशल्य मुलांना दिली जातात ह्याच्यातनं त्यांना फक्त व्यवसाय शिक्षण मिळत नाही, तर व्यवसाय शिक्षणाच्या सोबत जी इतर विषय आहेत त्याला आपण अप्लाइड लर्निंग म्हणतो, ते त्यांना मिळू शकतं. आता हे आपल्यासाठी का महत्वाचं आहे इथलं थोडं तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे, कारण येत्या दोन वर्षातच राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यामध्ये व्यवसाय शिक्षण हा विषय कंपल्सरी केलेला आहे. कंपल्सरी म्हणजे शंभर मार्काचा विषय असणार आहे आणि हा विषय इयत्ता तिसरी पासून इयत्ता दहावी पर्यंत कंपल्सरी आहे. आता कंपल्सरी असल्यानंतर त्याचे दोन माध्यम आहेत. एक तर हा विषय शिकवायला दुसरं कोणीतरी येईल आणि सगळ्या शाळांमध्ये दुसरा कोणीतरी शिक्षक येणं शक्य नाही. त्याच्यामुळं हा व्यवसाय शिक्षणाचा विषय तुम्हाला सगळ्यांना मिळून शिकवायला लागणार आहे, असं काहीसं चित्र होऊ शकतं. म्हणजे आज हे जे कौशल्य आहे ती सगळी तुम्हाला यायला पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की आम्ही काय वेगवेगळी कौशल्य शिकायची आहेत का? कदाचित तुम्हाला सहा कौशल्य शिकायला लागतील किंवा त्याची प्रॅक्टिकल करायला लागतील. राष्ट्रीय शिक्षण आराखड्यामध्ये नमूद केलं आहे नववी, दहावी, आठवी, नववी, दहावी या तीन वर्गांमध्ये सहा प्रकारची कौशल्य मुलं शिकणार आहेत. त्यातली दोन कौशल्य ही सजीवांशी निगडीत असतील, म्हणजे कृषी, उद्यानिकी, पशुपालन अशा पद्धतीची कोणतीही दोन कौशल्य. दोन कौशल्य मशीनशी निगडीत असतील, इलेक्ट्रिकल, ऑटोमोटिव्ह, मेकॅनिक या संदर्भातली, कन्स्ट्रक्शन. आणि दोन कौशल्य ही सेवा क्षेत्राशी निगडीत असतील, services, hospital, retail, banking, finance management इत्यादी प्रकारची, किंवा इन्शुरन्स म्हणा. त्याच्यामुळे ही सहा कौशल्य तुम्ही द्यायची आहेत मुलांना, नववी आणि दहावीच्या मुलांना, आणि त्याचे शंभर मार्क कंपल्सरी सब्जेक्ट मुलांना असणार आहे.
आणि ह्याच्यासोबतच त्यांनी काय केलंय, कारण विषय वाढले तर रेग्युलर अभ्यासक्रमाचा रेग्युलरचा जो अभ्यासक्रम आहे तो तीस टक्क्यांनी कमी केला. ज्याच्या पुस्तकांबद्दल सकाळी सर सांगत होते आपल्याला, जी पुस्तकं आपल्याकडे येणार आहेत त्याचा अभ्यासक्रम तीस टक्के कमी होऊन येणार आहे. मध्ये तीस टक्के आपल्याला व्यवसाय शिक्षणात वापरायचे आहे. याचा अर्थ की हा जो सिलेबस आहे यातला काही अंश तुमच्या व्यवसाय शिक्षणामध्ये सुद्धा येणार आहे. जसं तुम्हाला उदाहरण सांगितलं चेअरचं उदाहरण, इडली बनवण्यापासून फर्मेंटेशन ही प्रक्रिया शिकणे, फूड प्रोसेसिंग पासून फर्मेंटेशन शिकणे, किंवा तुम्ही गुळाची पट्टी आता वापरली आहे त्याच्यापासून गुळाची पट्टी पासून फायनान्स शिकणे की किती शेंगदाणे लागले, किती गुळ लागला, किती खर्च आला, त्याची किंमत किती करावी वगैरे वगैरे, हे सगळं तुम्हाला इंटिग्रेट करायचं आहे. आणि याचं बेस्ट जर एक उदाहरण सांगितलं, जेव्हा तुमच्या महिन्याचा प्लॅन बनतो तेव्हा जर एखादा शिक्षक, गणित शिक्षक म्हणतोय की या या महिन्यात मला हायपोटा आपला काय म्हणतात त्याला, पाय पायथागोरसचा थेरम शिकवायचा आहे. विज्ञानाचे शिक्षक म्हणतील की मला या विषया यामध्ये वेट हा विषय शिकवायचा आहे. जॉग्रफीचे शिक जॉग्रफीचे शिक्षक म्हणतील मला दंगल हा विषय शिकवायचा आहे. आणि त्यावेळेस जर व्यवसाय शिक्षणाचे म्हण सर येऊन म्हणाले, मॅडम येऊन म्हणाल्या की चला मुलांकडनं खुर्ची बनवून घेऊया, तुमचे तिन्ही विषय कव्हर होतील, तुम्ही त्यांना टेक्स्टबुकचं नॉलेज द्या, मी त्याचं ऍप्लिकेशन त्यांना सांगतो. ही एक आयडियल सिच्युएशन होईल जर आपण एन सी एफचा किंवा नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्कचा विचार केला तर. हे अजून यायला तुमच्याकडे फार वेळ नाही आहे. साधारण वर्षभरात सहावीसाठी पुढच्या वर्षी शिक्षक पुस्तकं येतील, त्याच्या पुढच्या वर्षी सातवी, त्याच्या पुढच्या वर्षी आठवी आणि नववीचे पण मला वाटते दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याकडे पुस्तकं येऊन जातील. त्याच्यामुळे फार उशीर लागणार नाही सगळे यायला. आणि म्हणून बहुविध कौशल्य जे आपल्या शाळेमध्ये गेली दहा वर्ष, तर दहा वर्षाच्या वर सोळा वर्षापासून सुरू आहे, ह्याचे जे शिक्षक आहेत आणि ह्याचा जो सिलेबस आहे तोच तुमच्या व्यावसायिक शिक्षणाचा सिलेबस असणार आहे. प्रत्येक शाळेला ही चॉईस असेल की आम्हाला ते दोन दोन सब्जेक्ट कोणते घ्यायचे, जे सहा कौशल्य घ्यायचे, सजीवांशी निगडीत दोन, सेवा क्षेत्राशी निगडीत दोन आणि मशीनशी निगडीत दोन, ती कोणती असणार आहे ते पण आपल्याला निवडायचं आहे. शाळा मोस्टली असेच निवडतील ज्यांच्याबद्दल त्यांच्याकडे सुविधा उपलब्ध आहे. तिसरं, तुमच्याकडे अटल टिंकरिंग लॅब ऑलरेडी आहे ज्या ज्या शाळांमध्ये आहे, ती सुद्धा एक म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सचा विषय तर सहज त्याच्यामध्ये कव्हर होतो, आय टीचा विषय कव्हर होतो. तर हे एक चित्र आहे जे तुमच्या शाळांसाठी आहे. शेवटचा मुद्दा घेतो आणि मी संपवतो. त्याच्यामध्ये शाश्वतता कुठून आली, सस्टेनेबिलिटी काय आली?
तर या सगळ्या विषयामध्ये एक शाश्वतता आपण पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून बघितली. दुसरी शाश्वतता आपण हे बघूयात की मुलांचं असं शिक्षण कसं सुरू राहील, ह्याच्यासाठी फक्त शाळेत बौद्धिक कौशल्य असून उपयोग नाही, तर बहुआयामी शिक्षक असणे पण आवश्यक आहे, ज्यांना अशा पद्धतीचे कौशल्य मुलांना देता येतील तरच अशा पद्धतीचं शिक्षण जे आहे ते सस्टेनेबल किंवा शाश्वत होऊ शकेल. हा एक विचार मांडून मी थांबतो. कोणाला काही प्रश्न असतील तर ते विचारू शकतो. Thank you.
धन्यवाद सर.